नमस्कार, मी वीणा आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत उपवासासाठी स्पेशल कच्च्या केळ्याची भाजी. तर येथे मी कच्ची केळी धुवून घेतलेली आहेत, पुसून घेतली आहेत आणि नंतर त्याच्या साली काढून मागील आणि पुढील भाग असं काढून घेतला आहे, टाकाऊ भाग. आणि आता मी हे कच्चे केळ्याचे साली काढून तुकडे करत आहे. आपल्याला हवे त्या साईजमध्ये केळी चिरून घेऊया. तुम्ही पाहू शकता मी अशा प्रकारे केळी चिरून घेत आहे. तुम्हाला हवे त्या साईजमध्ये तुम्ही चिरून घेऊ शकता. ही आज आपली रेसिपी ही उपवासासाठी आहे, त्यामुळे ह्यामध्ये मसाला, कांदा वगैरे काही जाणार नाही आहे आणि लगेच अशी होणारी ही रेसिपी आहे आणि उपवासासाठी तर बेस्टच आहे, कारण पोट भरून आपण ही खाऊ शकतो. काही काहींना उपवास सहन होत नाही, त्यामुळे हे चांगलं ऑप्शन आहे भाजीसाठी. आता इथे मी पसरट भांडा घेतला आहे. आता आपण ना फणसाची भाजी किंवा केळीची भाजी करायला जातो तेव्हा जाड बुडाचा भांडा घ्यायचं, जेणेकरून ना आपली भाजी वगैरे असते ना ती लागत नाही. कच्च्या केळीसाठी मी इथे जाडसर असं भांडं घेतलं आहे, जेणेकरून आपली भाजी तळाला लागणार नाही. यामध्ये मी पहिलं तेल गरम झाल्यावर जिरं टाकलं आहे. तेलाऐवजी तुम्ही साजूक तूपही वापरू शकता. तेलानंतर जिरं, जिरं तळल्यानंतर कढीपत्ता असं तुकडे करून, मिरची उभी चिरली लांबट अशी, मीठ असं घालून मी आता परतलं आहे. ही भाजी स्पेशल उपवासासाठी आहे, त्यामुळे आपल्याला लसूण वगैरे काही टाकण्याची गरज नाही आहे. आणि उपवासासाठी आपण काही लोकं हळद टाकतात, जे हळद चालते त्यांनी ह्याच्यामध्ये हळदही ॲड करू शकता. आता ह्याच्यामध्ये मी सोललेली, साफ करून झालेली, सोलून घेतलेली केळी, बारीक चिरून घेतलेली केळी आहे ती, आणि परत पुन्हा धुतले, जेणेकरून त्यातला आणि चीक निघून जाईल. तुम्ही पाहू शकता मी येथे छानपैकी केळी फोडणीला घातलेली आहेत. असं छानपैकी असं परतून घेऊया.
छान अशी परतून घेत आहे आणि आपली थोड्याच वेळात ही भाजी तयार असेल. आता ह्याच्यामधली आपली अर्ध्यापेक्षा जास्त प्रोसिजर ही भाजीची झालीच आहे. फक्त आता भाजी जराशी शिजण्यासाठी ठेवायची. ही भाजी शिजलेली ना, भाजी झाली ना की खूप छान लागते. ज्यांना उपवास करायला जमत नाही किंवा आवड असते, इच्छा असते उपवासाची, पण त्यांना असं काही खाल्ल्याशिवाय जमत नाही किंवा भात भाकरी चपाती वगैरे खाल्ल्याशिवाय जमत नाही, त्यांनी उपवासासाठी ही कच्च्या केळ्याची भाजी नक्की करून पहा. तुम्हालाही आवडेल आणि उपवासामध्ये पोट पण भरून जाईल. आता मी त्याच्यावर झाकण ठेवलं आहे जेणेकरून जरा ती शिजेल आपली भाजी. भाजी शिजण्यापूर्वी ना थोडंसं पाणी शिंतडायचं, कारण की केळ्याला ना जास्त असं पाणी सुटत नाही, त्यामुळे आपण जरा पाणी व्यवस्थित शिंतडून असं घ्यायचं आणि भाजीवर झाकण ठेवायचं. आणि आपलं भांडा जर पातळ असेल ना तर मध्ये मध्ये उघडून बघायचं की भाजी आपली लागली तर नाही ना, कारण की आपण पाणी कच्च्या केळीची भाजी करते वेळी, सुकी भाजी करते वेळी मुळात आपण पाणी खूप कमी प्रमाणात वापरतो. आता थोड्याच वेळात आपली ही रेसिपी तयार होणारच आहे. आता मी ते झाकण काढलं आणि बघत आहे की आपली भाजी कितपत शिजली आहे. आता आपली ही भाजी छान अशी शिजलेली आहे. बटाटा ज्या प्रमाणात शिजतं ना तेवढ्या ह्याच्यामध्ये ही भाजी शिजली की समजावं आपली भाजी तयार आहे. आता ह्याच्यावर वरती असं खोबरं, ओलं खोबरं आणि कोथिंबीर अशी पसरून घेऊया, मिक्स करूया त्याच्यामध्ये आणि आपली लगेचच ही भाजी तयार होईल. तुम्ही पाहू शकता किती मस्त झाली आपली भाजी.
तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून मी आणखी छान छान व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईन. तुम्ही पाहू शकता किती छान अशी आपली कच्च्या केळ्याची भाजी आहे. थोडंसं असं डेकोरेशनसाठी थोडंसं कोथिंबीर, बघा किती छान वाटते. तर आजची रेसिपी तुम्ही नक्की करून पहा. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.